क्या बोल रही है? क्या मालूम, मुझे समझ में नहीं आ रहा है तुम क्या बोल रही हो.
तुम्हा सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
चला आधी एका आता हे सेम अंतर ठेव, अंतर ठेव, तुला जसं अंतर ठेव. चे 12 वाजलेत आणि मी आणि महेश निघालोय खरेदी करण्यासाठी. लक्ष्मीपूजनाची थोडीफार खरेदी करायची आहे, तर चला. तर आज लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त होता, त्यामुळे आम्ही इथे जवळजवळ 12 वाजता मार्केटमध्ये आलो, कारण घरी जाऊन तयारी वगैरे करायची होती. तर इथे मला थोडेफार रंग घ्यायचे होते, 2-3 रंग मला केतूने सांगितले होते रांगोळीसाठी, तर ते सुद्धा मी इथे घेत होती. तर खूप छान छान रंग होते आणि काही वेगळे वेगळे रंग पण होते. त्यातले काही 3-4 रंग मी घेतले आणि त्यानंतर इथे काही छाप वगैरे पण मी बघत होती, पण छाप काही घेतले नाही, कारण छाप माझ्याकडे ऑलरेडी आहेत. त्यानंतर खाऊची पानं, त्यानंतर फुलं वगैरे सगळं घेऊन मी घरी आली. मार्केटमध्ये भरपूर गर्दी होती. आता आम्ही थोड्या वेळ जेवणार आहोत, पण जेवणापूर्वी आता मी थोडीशी फुलं जी आणलेत त्या फुलांचे थोडेफार मला हार बनवायचे आहेत. आता आम्ही ही सगळी फुलं काढतोय आणि केतू मला मदत करते. तर आता मार्केटमधून अशा पद्धतीने शेवंती वगैरे आणली. गुलाब कुठे आहेत गं? आहेत ना ह्याच्यात गुलाब वगैरे? हे सगळे मी आता डेकोरेशनसाठी आणलेत आम्ही. तर फुलांची रांगोळी काढायची आम्हाला. बघूया आता कसं कसं होतंय. केतू मला हेल्प करणार आहे, हो ना पियू? तर चला आता मी आणि केतू आवरून घेतो. आणि हे रेडीमेड हार पण घेऊन आलोय दरवाजाला लावायला आणि स्वामींना. आणि इथे 5 प्रकारची 5 फळं पण घेतलेली आहेत. त्यानंतर केळी आणलीत. आता हे सेम अंतर ठेव, अंतर ठेव, तुला जसं अंतर ठेव. ह्याच्या बरोबर कर. अगं काय करते? आप घेतलेस का? एकच करू ना आता? असे 2-3 करायचे, बरोबर? लालवाले दोन आणले. हलकी चढ इकडे देते.
इकडे लावू?
हा,
तू त्या साईडने.
हा, चांगलं वाटतं. थोडं अजून. हा, असं लावू.
कर ना, ते मला ते ते तिथे लावून दे एक एक.
हार वगैरे सगळे लावून झाल्यानंतर इथे मी देवांना नैवेद्य दाखवला. आज नैवेद्यामध्ये आम्रखंड, चण्याची रस्सा भाजी, वरण भात, चपाती आणि पापड एवढं होतं. देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर आम्ही चौघजणं मिळून सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला. खूप छान जेवण झालं होतं आणि आज मस्त असं आम्रखंड आणल्यामुळे आम्रखंड खाल्ल्या खाल्ल्या मला थोडीशी झोप आली, कारण आम्रखंडामध्ये थोडंसं जायफळ वगैरे वेलची वगैरे असते, त्यामुळे आपल्याला थोडीशी गुंगी येते. महेश यांनीसुद्धा मस्त झोप काढली, थोडीशी विश्रांती घेतली आणि लगेच आम्ही 3:30 3:45ला जागे झालो आणि लक्ष्मीपूजनाची तयारी करायला सुरुवात केली. सुरुवात पहिले तर आम्ही रांगोळीनेच केली. आज आम्हाला मस्त अशी फुलांची रांगोळी काढायची होती, त्यामुळे मी आणि केतू मस्त बाहेर रांगोळी काढायला गेलो आणि त्यानंतर जोरजोरात वारा सुटला, त्यानंतर पाऊस सुरू झाला, त्यामुळे आमचं जे आकाशकंदील होतं ते सुद्धा निघून गेलं, उडून गेलं आणि बाहेरची जी रांगोळी आहे ती सुद्धा उडत होती. केतूचा तर खूप मूड ऑफ झाला होता. तुम्ही बघू शकता इथे किती जोराचा वारा सुटला आहे आणि जी लायटिंग वगैरे होती तीसुद्धा व्यवस्थित अशी राहिली नाही, विस्कटली होती आणि आकाश दिवा तर पूर्णपणे आमचा उडूनच गेला होता. त्यामुळे मन एकदम नाराज झालं होतं आमचं. तुम्ही बघू शकता इथे मी दाखवते तुम्हाला, खूप जोराचा वारा सुटला होता आणि आम्ही तर सातव्या मजल्यावरती राहत असल्यामुळे खूप जोराचा वारा पण येत होता आणि आकाश दिवा आमचा पूर्णपणे निघून उडूनच गेला. त्यानंतर आम्ही लक्ष्मीपूजनाची अंधारातच सगळी तयारी केली आणि लक्ष्मीपूजनसुद्धा केलं आणि अगदी 2 ते 3 मिनिटासाठी थोडा वेळ लाईट आले होते, तेव्हा मी हे थोडंसं शूट घेतलं होतं. तुम्ही बघू शकता मी शूट घेता घेताच लगेचच लाईट पण गेले. बघा मला असं वाटलं की आता आपण दाखवूया थोडंसं आणि बघा इथे लाईट पण गेले आणि मग परत लाईट आलेच नाही. अंधारातच मी अशा पद्धतीने तुम्हाला लक्ष्मीपूजनाची पूजा दाखवते. खूप छान मांडली होती, परंतु लाईट्स नसल्यामुळे खूप मन उदास झालं होतं. तरी पण काय हरकत नाही, आम्ही सगळ्यांनी त्याच उत्साहाने मस्त अशी लक्ष्मीपूजनाची पूजा वगैरे मांडली, पूजा केली आणि त्यानंतर अंधारातच आम्ही सगळेजण तयारसुद्धा झालो. तर तुम्हाला मी माझा लुक पण दाखवते.
केतूनी यावर्षी खूप उत्साहात इथे अशा पद्धतीने हार तयार केले होते, म्हणजे आम्ही दोघींनी पण केले होते आणि तिने छान असे लावले पण होते आणि पूजा पण खूप छान मांडली होती आम्ही. परंतु सगळं पावसाने आणि लाईट्स गेल्यामुळे सगळा गोंधळ झाला आणि त्यामुळे जरा मूड ऑफ पण झाला. केतूचे माझे काही फोटो आम्हाला अंधारात काढताच आले नाही, कारण रात्री 10:30 ते 11पर्यंत लाईट्स आलेच नाही, त्यामुळे थोडासा मूड पण ऑफ झाला होता. तरीसुद्धा केतू तिच्या मैत्रिणींना भेटण्यासाठी खाली गेली होती आणि तिने त्यांच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला आणि ती घरी आली. लाईट गेल्यामुळे अशा पद्धतीने सगळीकडे दिवे ठेवलेले आहेत आम्ही. मस्त वाटतंय ना बी, अंधारात पण सगळे दिसत आहेत ग.
नाही तर आयफोन आहे तो, तो पण प्रो.
द्या. Thank you. Mahesh यांनी मला पाणी दिले, मला तहान लागली म्हणून. वेदांत कसा दिसतोय बघा
कसा काय?
अंधारात. उभा राहा जरा, उभा राहा, उभा राहा बरं.
उभा
बघा वेदांचा लुक. आम्ही सगळे अंधारात सगळे तयार झालो आज. आता लाईट कधी येतील माहिती नाही आहे. आता तुम्हाला लक्ष्मीपूजनाची पूजा आम्ही कशी मांडली ती दाखवते. इथे समई ठेवली, बघू शकता. इथे आपली लक्ष्मी म्हणून झाडू ठेवलेलं आहे, फळं ठेवली आहे. त्यानंतर इथे फराळाचं ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे. लाईट्स गेल्यामुळे आम्ही सगळेजण अंधारातच तयार झालो. मी काय मेकअप वगैरे काही केला नाही, कारण खूप घाम येत होता. फक्त साडी वेअर केली, थोडीशी ज्वेलरी घातली आणि केसांना मी क्लिप लावून अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. अजूनसुद्धा लाईट आली नाही आहे, लाईटचा पत्ता नाही आहे. बाहेर दिवे लावतोय आणि दिवे शांत होत आहेत, त्यामुळे आता आम्ही पण सगळे शांत बसले. आता फक्त घरामध्ये दिवे राहिलेत, कारण आम्ही सगळे खिडक्या वगैरे बंद केलेले आहेत. तुम्ही बघू शकता. जरा जरी आम्ही खिडकी उघडली तर वारा येतो आणि जे दिवे लावलेले आहेत ते सगळे दिवे शांत होत आहेत. क्या बोल रही है?
दिया नहीं, मैं सारा क्यों लगाया?
क्या मालूम, मुझे समझ में नहीं आ रहा है तुम क्या बोल रही हो.
अरे दिया ना.
दिया ना?
हाँ.
इतने सारे क्यों लगाए? क्योंकि इधर लाइट नहीं है इसलिए लगाए. दिया लगाने के बाद देखो कितना अच्छा लग रहा है ना. प्रसाद चाहिए ना? बैठ, तेरे को प्रसाद देते हूँ मैं.
नहीं.
क्यों नहीं बेटा?
मैं खा मेरे को जाना है.
नहीं प्रसाद खाना है? जाना है? ठीक है, एक मिनट ठहरो.
घर पे जाना है.
बनाना दो, बनाना. बनाना भी नहीं खाती?
घर पे.
घर पे है.
घर पे चलो. घर में घर पे.
हुशार पोरगी. बनाना भी घर पे है बोलते. तर केतूचा हा ड्रेस आहे जो स्पेशल लक्ष्मीपूजनासाठी घेतलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. केतूला तर खूप छान दिसतोय. वेदांत तू पण ये ना जरा, तुझं पण दाखवूया.
दोघे एकत्र राहणार.
दोघं उभे राहा. तर वेदांत आणि केतूनी स्वतः जाऊन खरेदी केलेला आहे. छान आहे, छान आहे. दोघांची चॉईस खूप छान आहे. केतूचा फोन आला वाटतं. चला माझं दोघं जण हॅपी दिवाळी करा आपल्या व्ह्युअर्सला. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
तुम्हा सर्वांना आमच्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Diwali.
Happy Diwali.
चला. मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन. तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे अजून काही लाईट आले नाही आहेत आणि आता आम्ही जेवण करणार आहे. आमची पूजा वगैरे सगळी झालेली आहे, आता जेवणार आहोत. आणि आता मी व्हिडिओचा पण इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.